हा बघा, झाडावर नॅचरली तयार झालेला आहे हा आंबा बघा, आणि ही साईज बघा, आपल्या हाता एवढा आंबा आहे.
प्रतीक हा
ही बघा ही मेहनत.
आंबे दाखवा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या आसपासचा परिसर बघून तुम्ही ओळखला असेल तर आपण आहोत आपल्या कोकणातल्या गावी. पुन्हा एकदा आलो आहे का तर आपल्या गावची यात्रा आहे, तो यात्रेचा ब्लॉग देखील तुम्हाला नक्की बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तर आजचा थंबनेल बघून तुम्ही ओळखला असेल आपण आलेलो आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आणि आंब्याच्या बागेमध्ये आपण आलो आहे तर आंबे काढायला. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जेव्हा आपण कोकणात आलो होतो की आपले आंबे थोडे वनव्यामध्ये जळाले आहेत, सो त्यामुळे जेवढे आंबे भेटतील तेवढे आंबे आपण काढायचा प्रयत्न करणार आहोत. तर बघूया आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आज किती आंबे काढायला भेटत आहेत आणि काय ते ते मी तुम्हाला दाखवतो, आणि आपल्यासोबत कोण कोण आले ते देखील तुम्हाला पुढे दाखवतो. तर बघा आणि शेवटपर्यंत बनून राहा ब्लॉगमध्ये. आणि कोकणकरांचा खरा खजिना आणि खरी श्रीमंती काय तर ती ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघाल. चला तर मग भेटूया पुढे. तर बघताय मित्रांनो, आम्ही आलोय आमच्या आंब्याच्या बागेमध्ये आणि इथे आज खऱ्या अर्थाने आंबे काढायला सुरुवात. यंदाच्या वर्षी आपले थोडे आंबे मी माग मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललो होतो की जो वनवा लागलेला त्यामुळे जळालेत, बट तरी थोडेफार जे आहेत दोन चार आंबे बाकी ते आपल्याला भेटत आहेत. तर आम्ही त्यासाठी आलोय. आता बघता इथे आपली आजी, इथे आपला काका झाडावरती चढलाय, भाऊ, मी आलो आणि माझ्यासोबत आपला मित्र प्रतीक. तर सर्वजण आता आम्ही आलो इथे. बघूया अजून दोन चार आंबे आहेत की जिथे थोडंफार अजून आम्हाला भेटेल काही ना काहीतरी काढायला. मग बघूया, आलोय गावी आता ते लगेच तयार नाही होणार, तयार व्हायला थोडी प्रोसेस जाईल, बट ठीक आहे. दोन चार आंबे जेवढे राहिले त्या आंब्यावरचे आपल्याला आंबे नक्की खायला भेटतील. तर या बघूया अजून कुठे कुठे काय आहे तर मी तुम्हाला दाखवतो पुढे की हो नक्कीच की कोकणकरांची खरी श्रीमंती म्हणजे काय तर हा हापूस आंबा. तर तेच तुम्हाला दाखवतो मी पुढे, माझ्यासोबत असेच बनून राहा ब्लॉगमध्ये.
लास्ट टाइम मामाकडे गेलो ना, बांधावरचा आंबा होता, एवढा एवढा आंबा बघ, नारळा एवढा आंबा होता. लॉकडाऊन मध्ये तिथे आला बघ मित्राच्या दुकानात. त्यात गेले गेला.
बघता आता ह्या झाडावरून आपल्या काकाने एवढे आंबे काढलेले आहेत, जे तयार तयार असे बरेच ठेवलेले आहेत वरती अजून बाकी, बट जेवढे तयार तयार आहेत तेवढे आपण काढलेले आहेत. आता आपण गोणीत भरतोय. तर किती आंबे असतील बऱ्यापैकी एक झाले आहेत. आता इथून एक आम्ही अर्धा एक डझन तरी काढलेले आहेत. अजून बघूया अजून दोन तीन झाडात काय भेटतात ते. प्रतीक टाक यामध्ये.
है ना?
कुठले?
हो हो.
हां, जे वरती बाहेर दिसत होते ते ना. आम्ही काही टोपली वगैरे आणली नाही, म्हटलं की भेटतील नाही भेटतील भरोसा नव्हता जास्त, म्हणून मग आम्ही ही गोणच आणली होती. तर त्या गोणमध्ये भरतोय. एक आंबा खराब केलेला आहे आपल्या दुसऱ्या बाजूला जो असतो कोवळा आंबा, त्या आंब्याने खराब केला आहे. बघता ते ह्या झाडावरती एवढे थोडे ठेवलेले आहेत आम्ही, आणि बाकी मग आता जे राहतील ते नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ दोन तीन दिवसांनी किंवा कधी तेव्हा काढू.
ते बॉटल घे.
चला तर मग जाऊया पुढे.
अरे झाला पाहिजे असेल.
इथे आपला भाऊ निकेश चढलेला, बट काय त्याच्या हाताला आंबे लागले नाही, त्याचं नशीब खराब आहे. सगळे बाहेर बाहेर आंबे आहेत आणि चढलेला मधले आहेत, आणि शेंड्याला जे आंबे आहेत तिथे फांदी आपली बारीक आहे, त्यामुळे काय करू नाही शकत. तुम्ही बघताय तुम्ही हे बघा, इथे पण मस्त आंबे तयार झालेले आहेत. आता तो उतरतोय खाली. तर आता इथे आम्ही येताना कदाचित उद्या आम्ही ते झेला बनवून येऊ. झेला म्हणजे काय असतं ते तुम्हाला मी दाखवेन जर व्हिडिओत मला दाखवायला भेटलं तर. एक अशी काठी बनवतात की ज्यामध्ये पुढे पिशवी असते आणि ज्याच्याने ती खुटी एक असते ज्यामध्ये आंबा अटकवून खाली खेचला जातो, त्यामुळे आंबा डॅमेज होत नाही.
ती आणायची ना.
आता उतरतोय, बघूया आता आजी आपल्याला पुढे कुठे नेते. तर हे बघा आंबे किती उजाळलेले आहेत, तयार झालेले आहेत म्हणजे, आणि एकदमच बघते जमिनीवरून हातात काढू शकतो.
हा तयार झालं.
दाखव निकेश इकडे आंबा तो. हा हे बघा. तर आता जेवढे हाता हाताला भेटतात आपण तेवढे काढतोय ह्या आंब्यावर बऱ्यापैकी. आणि हाच तो झाड मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं जेव्हा आपण गावी आलो होतो लास्ट टाइम, माझा कोकणचा travelling to Konkan, Mumbai to Konkan ह्या ब्लॉगमध्ये. तो जर ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि त्या ब्लॉगमध्ये आपण दाखवले होते की हे आंबे त्यावेळी तयार होण्याच्या कंडिशनमध्ये होते, आणि आत्ता आपण आलोय जवळजवळ एक महिन्याने, तर हे आंबे सर्व बघताय हे बघा तयार झालेले आहेत.
बघ थांब हा, हा काढ मग. हा हा पिक्का आहे.
तर आपण जे जे तयार झालेले आंबे आहेत ते इथे असे काढतोय.
हा तिथे उलटी करतेस का? हो. ब्लॉग मध्ये उलटी आहे.
हे बघा निकेश इकडे बघ आंबे तोडताना.
हाय. हे बघ, इथे काढतो जा. इथे कुठे आहे बोला ते ना ते काढू का?
बघा प्रतीकने पण दोन तिथून आणलेले आहेत. बऱ्यापैकी आंबे आहेत ह्या झाडावरती, नाही ना म्हटलं तरी एक पाच ते सहा डझनच्या वरती आंबे ह्या एका आंब्यावरून भेटतील, पण पूर्ण वरवरपर्यंत आहेत. पण त्यासाठी आमच्याकडे आता एक साधन नाही आहे, म्हणजे ते अवजार म्हणजे काय तर आपलं ते जे त्याला आपण बोलतो झेला, तो आपण बनवून नाही आणलेला आहे. तर नक्की आपण उद्या तो बनवून आणू आणि जेवढे तयार झाले ते काढू, कारण का जर हे नाही आता आंबे काढले तर उद्या जे वानर येणार, माकड येणार, ते तोडून खाऊन जाणार. त्यामुळे आता जेवढे होत आहेत तेवढे आपण इथे बऱ्यापैकी काढतोय.
निलेश मला खालीवर घेतोस काय? हे बघ, हे दोन तीन आहेत नुसते.
बघूया आता इथे ह्या आंब्यावरती आम्ही बऱ्यापैकी आंबे काढतोय.
फांदी खाली करून जेवढे जमतात तेवढे.
आता बरी झाड लागली.
तोड नसेल ते टाकायचं.
हे बघा, हे आंबे बघा आणि साईज बघा, झाडावरती एकदमच पिवळे असे पिवळसर झालेले हे आंबे, खरोखर <coughs> खूप भारी. हा थोडा डागाळलेला आहे बट ठीक आहे. हे आंबे बघताय,
अजून सांगा ना जवळपास असतील तर. हा बघ प्रतीक, हा पण जळलाय रे, ह्याला पण काढ. हा हा बघा.
आवला.
हा हा हा.
काय आरामात जा, आरामात.
तो पण काढ रे बाबू.
दाखवा एक मिनिट.
हा
खूप मोठं आहे.
हां, हा आंबा बघा
मी कशी वाको. हा प्रतीक, त्याला
हम्म.
आणि ही साईज बघा,
फेक.
आवला.
हा लागतो जोरात लागेल काय?
आपल्या हाता एवढा आंबा आहे.
हाच ना.
हा ठीक आहे.
बोल, हे कसे पकडशील
त्यांनी बघताय तीन आंबे एकसाथ असे होते, ते निकेशने काढलेत. ह्या साईडून आलो आता आपण, तोच सेमच आंबा आहे. बघता इथे आम्ही थोडे काढले आहेत, थोडे तिकडे काढलेले आहेत आणि अजून जेवढे हाताला भेटतात तेवढे आपण काढतोय. खूप आंबे लागलेत, जवळजवळ मी मगाशी तुम्हाला पाच सहा डझन बोललो, पण त्याच्यावरतीच आंबे भेटतील. एवढे आंबे ह्या एका आंब्यावरच लागलेले आहेत. असे विचार करा आपले एवढ्या झाडांवरती किती आंबे लागले असते जर जळाले नसते आपले आंबे तर ह्या वर्षी. तर ठीक आहे, बेटर लक नेक्स्ट टाईम. आपण पुढच्या वर्षी त्यांची जरा डागडुजी करू चांगली बऱ्यापैकी आणि ह्याची काळजी घेऊ की त्याला वनवा नाही लागणार आणि ते हे करून.
प्रतीक? ह्याला पकडतो ना.
आणि त्या साईडला आभाळ बघा किती भारी आलंय, वाव खूप भारी दिसतंय.
अरे टी शर्ट वरती की हे मी नको मार.
ही बघा, ही बघा, ही मेहनत,
आंबे दाखवा.
ही मेहनत होती आपली.
आणि दोन मिनिटं दोन मिनिटं बाहेर जा, ठेव ना आंबे.
खूप भारी. काढलेत आता आम्ही बऱ्यापैकी अर्धे आंबे ठेवलेले आहेत या झाडावरचे, जे की आता आपण उद्या वगैरे काढू. अजून दोन दिवस आहोत आपण गावी संडेपर्यंत, तर मग त्यामध्ये आपण बघूया त्या दोन दिवसात पण थोडेफार आंबे भेटले तर आपण काढू आणि तयार करून मग येत्या हफ्त्या दोन हफ्त्यामध्ये तयार करून आपण खाऊ.
फॅमिलीचा ग्रुप फोटो आहे, जरूर आहे.
जेव्हा आपले आंबे पिकतील त्यावरती पण मी नक्की व्लॉग बनवेन. जर मी I hope जर मी मुंबईला एक पेटी घेऊन गेलो आंब्यांची तर ते तयार होऊन ते पण दाखवेन मी तुम्हाला की आपले आपले नॅचरली जे असतात, न कुठलेही पावडर किंवा पाणी न मारता जे तयार केलेले आपले आंबे असतात ते आम्ही आंबे मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर ह्या झाडावरून आपण जेवढे आंबे काढलेले ते सर्व आता गोणीत भरतोय आपण. फक्त असे पिवळसर पूर्ण तयार तयार झालेले आंबे आपण देठासकट काढलेले आहेत. ते आंबे पाडून द्यायचे नसतात. जर का आंबा पडला झाडावरून तर त्याला मार लागतो आणि मग तो आंबा तयार होताना पिकतो, सॉरी तयार होताना खराब होतो. सो त्यामुळे आपण त्याची काळजी घेतोय. बघताय एका झाडावरूनच जवळजवळ आपली अर्धी गोणी भरलेली आहे. थोडेफार तिथे ठेवलेले आहेत ते पण आता आपण भरू.
खराब झालेलं आहे बाहेर.
जाऊ घरी. तसंच आमच्या आंब्याच्या बागेमध्ये काजूची देखील बाग आहे, बट ते तेच वनव्यामध्ये जो आग लागली त्या आगीमध्ये ते काजूची झाडं देखील जळली.
आणा ते हातात असं धरून आणा. जा आण जा कती.
ती छोटी छोटी होती, अडीच तीन वर्षाची झाडं होती. यंदाच्या वर्षी चौथं वर्ष होतं वाटतं त्यांचं आणि फळ ते देणार होतं, काजूचे फळ. मोहर आला होता, सर्व काही चांगलं झालं होतं, बट निसर्गाच्या हातात काय असेल ते आपल्या हातात नसतं ना. तर मग ती वनवा लागला, चुकून माकून किंवा कुणी लावला काय माहीत नाही, आणि वनवा लागला आणि पूर्ण आपली बाग अख्खी जळून खाक झाली. पण जे काय मुचके होते आपल्याला भेटले. तो या I hope so येत्या वर्षात आम्ही त्यांची काळजी राखू, ती काजूची झाडं परत बहरतील. ती पूर्णपणे मेलेली नाही आहेत, बहरतील ती, कारण का दोन अडीच वर्षाची झाडं आहेत, तीन वर्षाची, ती पूर्ण मरत नाही, जळाली तरी पोलतात फक्त.
अजून कोणता आंबा आहे?
पण ते परत तेवढेच दोन तीन वर्ष मागे जातात त्यांच्या वयामानानुसार. तर तेच फळ यायला अजून आता आपल्याला एक दोन वर्ष थांबावं लागेल काजूचं फळ यायला.
तो हा गेला
मी जमल्यास तुम्हाला दाखवतो आपली काजूची झाडं.
हा ना,
चला तर मग जाऊया आता खाली.
खाली इथनच ना, इथनं वाकून चालाल तो.
फक्त आता ही गोणी या दोघांनी सांभाळलेली आहे.
लागेल.
चल मग पुढं हो.
सोड सोड सोड, नको सोड.
आता ह्याच आपण आपल्या आंब्याच्या बागेतून जातोय. तर निकेशला एक आपल्या झाडावरचा तयार होऊन पडलेला आंबा भेटलेला आहे.
मग इथं उभं राहिली काय निघालं तर
हा बघा, झाडावर नॅचरली तयार झालेला आहे.
चारी पण हे पाच आहेत तर काढायला
मस्त बघा, दाबला पण जातोय, म्हणजे आतमधून पूर्ण पिवळा आहे.
काढा.
तर आपण ह्याला घरी जाऊन आता आपण ह्याला कापू आणि बघू. थोडा आंबट गोड लागेल कारण का झाडावर तयार झालेला आहे त्यामुळे, बट बघूया. चला तर आपण आता ह्याला पण आपण आपल्या
उतरा सावकाश.
वेगळं होणार नाही तर मी तर प्रश्न शोधायला तुम्हाला.
ह्याच्यात करणार, हां तसा हे करू.
नाही ठेवू दे मी.
हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपली काजूची झाडं बघा, अशी ही इथून जळालेली आहेत, बट त्यांची वाढ आणि हाईट आणि वाढ बघा.
आर्यन
अडीच तीन वर्षाची आपली ही झाडं होती, जवळ
तेच आहे.
चारच आंबे आलेत फक्त.
एक बघताय एक पाच सहा सात फूट अशी उंची झाली होती, बट वनव्यामुळे जळालेत.
ह्याला ना
आता हे हाच काजूचं झाड आता परत दोन चार वर्ष मागे जाऊन त्याला वाढ ती परत येण्यासाठी, फळ येण्यासाठी तो परत दोन तीन वर्ष मागे गेला.
कमी काय खर्च आहे एवढा केला तरच ते आंबे आहेत.
तेवढा खर्च केला ना आणि ह्या जाली बिली तोडून टाकल्यावर मस्त होईल.
हे बघा, हे बघा, सेम हा पण काजूचा झाड आपला जळालेला आहे. बघता हे हे जे खाली काळं काळं तुम्हाला दिसतंय हे संपूर्ण माळरान हे जे आपलं आहे ह्यामध्ये हा वनवा आला होता. हे बघा संपूर्ण, हे बघा लाल माती, तर हे आहे. आणि या संपूर्ण आपण आपल्या जागेमध्ये केव्हाही पाणी दिलं नाही त्यांना, जे स्टार्टिंगला पाणी दिलेलं आहे आपल्या मम्मीने वगैरे, अगोदर आजोबांनी, आजीने, तेवढंच पावसाच्या पाण्यावर रुजणारी ही सर्व झाडं आहेत, होती, आहेत अजून, जपू आपण त्यांना. वनवा नाही लागला पाहिजे फक्त एवढंच आहे. आणि हे बघा वनव्याचं रौद्र रूप केवढं होतं. तर हे बघा, हे समोर बघताय संपूर्ण आपली काजूची झाडं जी होती ती कसून जळी जळून खाक झाली आहेत बघा. समोर देखील बघा, ही बघा सेम सर्व आपली जी कुंपण होती ती सर्व. काही काही जे मोठी काजूची झाडं होती ती आहेत अजून बघताय, त्यातल्या त्यात हा खालून थोडासा जळायला बट वरती आहे, तर तो पुन्हा नवीन पालवी फुटेल आता त्याला पावसाळ्यात तो येईल. बट हाच हीच जो आपला काय बोलतात एक खजिना आहे कोकणकरांचा, तो आपण जपला पाहिजे. तर तेच आम्ही प्रयत्न आता आम्ही करू येत्या वर्षामध्ये काही ना काहीतरी आपण विचार करून आपल्या जागेमध्ये प्रॉपर असं गवत न राहता कुंपण प्रॉपर असेल, सर्व काही प्रॉपर होईल. हे बघताय आफ्टर आता आम्ही निघालोय झाडांवरून आंबे काढून. निकेशला बघा पुढे खांद्यावर गोणी घेऊन चाललाय. तर आलो होतो सहजच फेरफटका मारायला आणि मग त्यात आपल्याला आंबे पण भेटले. भारी वाटते गावाला आल्यावरती एक वेगळीच एनर्जी असते आणि खूप काही भारी भारी वाटते. आता जातोय आम्ही घरी आणि घरी जाऊन पण आपण मम्मीला वगैरे पप्पांना आंबे दाखवू आणि त्यांची रिॲक्शन काय ते बघू. चला.